पानगळ पालवी मोहर, पानगळ पालवी मोहर, ऋतुचक्राची फेरी, सतीशरावांच्या सोबतीने जाईन तिला सामोरे.
वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात, सचिनरावांची लाभो मला जन्मोजन्मी साथ.
सती सावित्री पुढे हार मांडली यमाने, जगन्नाथरावांचं नाव घेते आदर आणि प्रेमाने.
खोल्यात खोल्या 12 खोल्या, 12 खोल्या, खोल्यात 12 हंड, 12 हंडात 12 पराती, 12 परातीत 12 ताटं, 12 ताटात 12 वाट्या, 12 वाट्यात 12 मोती, अशोकराव पती मी सौभाग्यवती.
तुळशी वृंदावनाला घालते वाकून पाणी, समाधानराव माझे राजे मी त्यांची राणी.
मंगलदेवी मंगलमाते वंदन करते तुला, विलासरावांना आयुष्य वाढून दे हीच प्रार्थना तुला.
बे एक बे बे दोन्ही फांदी, त्यातनं निघाले महात्मा गांधी. महात्मा गांधींनी काढला खड्डा, त्यातनं निघाला तिरंगी झेंडा. तिरंगी झेंड्याला फुलाचा रस्ता, उत्तमरावांचे नाव घेते 1 वाजता.
सोलापूर देवीला सोन्याचा साथ, भगवानरावाचे नाव घेते, वटपौर्णिमेचा आज आहे साथ.
निसर्ग निर्मितीच्या वेळेला नारायण झाले माळी, अशोकरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या वेळी.
कांजीवरम साडी बनारसी खण, चंद्रकांतरावांचे नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा सण.
वटपौर्णिमेच्या दिवशी फेरे घालते सात, आकाशरावांची लाभो मला जन्मोजन्म साथ.
चांदीची समय सोन्याच्या वाती, गौतमपती मी सौभाग्यवती.
हातात घालते बांगड्या, गळ्यात घालते ठुशी, जगन्नाथरावांचं नाव घेते वटपौर्णिमे दिवशी.